तर काय तुम्हाला कसं वाटतंय नवस बोलून? किती दिवस? नऊ दिवस काय इकडंच काय?
राहणार अलिबाग यांच्याकडून
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना मजेतच राहायला पाहिजे. मी अक्षय पाटील आपलं सर्वांचं स्वागत करतो आपला Alibagchakoli हक्काच्या युट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, सर्वप्रथम नवरात्री उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आज काय फिशिंग रिलेटेड विषय होणार नाही. आपण आज आलेलो आहोत ते म्हणजे खरोशी गावामध्ये. खरोशी गाव म्हणजे केलंबा मात्याचं एक स्वयंभू असं मंदिर आहे, तिथे आलेलं आहे. खूप गर्दी असते तिथे नवरात्री उत्सवामध्ये. तर तुम्हाला जर यायचं असेल तर समोर बघू शकता गोवा हायवे आहे. हा बघा गोवा हायवे आहे, मुंबई गोवा हायवे. जर मुंबईवरून येत असाल तर एक जित्यापासून पुढे डा डाव्या हाताला एक खरोशी मार्ग आहे, खरोशी गावामध्ये जाण्याचा मार्ग आहे. तिथेच आपले स्वयंभू माता म्हणजे केलंबा माताचा मंदिर आहे. एक प्रख्यात मंदिर, प्रचलित मंदिर आहे. म्हणजे खूप आपल्या केळाच्या झाडामधून मातेने. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता मंदिरात जातो आणि तुम्हाला दाखवतो. चला, आजूबाजूला सर्व दुकानच आहेत. पाच ते दहा मिनटं चालून आता पुन्हा महागेटवर आलो आहे, म्हणजे प्रवेशद्वारावर आलो आहे आई केलंबा देवीच्या. तर पुढे बघूया किती चालत. माझा पण फर्स्ट टाईमच आहे.
या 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 या
थंडगार उसाचा रस, थंडगार उसाचा रस.
या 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 उसाचा रस या, बसायला जागा आतमध्ये या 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 मावशी या या ताजा
प्रवेशद्वारात मध्ये आलेलो आहे.
या ताई या या या
समोरचा एंट्रन्स म्हणजे देवीचा पायथा इथं आलेलो आहे. आता आपण आता वरती जाणार आहोत. खूप गर्दी वाटतंय, तर बघूया मित्रांनो. तर खरा पायऱ्यांना सुरुवात झाली आता. गर्दी आहे हे बघा, पायऱ्यांपासून लाईनी चालू आहे. हे बघू
भूषण हनुमान गायकवाड, भूषण हनुमान गायकवाड राहणार पिंपळनेर यांच्याकडून आईच्या चरणी दोनशे रुपयाची देणगी आलेली आहे.
भरपूर गर्दी आहे, भरपूर.
तरी श्री केलंबादेवी ग्रामस्थ मंडळ. विनोद रुद्रिया गायकवाड राहणार पिंपळनेर यांच्याकडून पन्नास रुपयाची देणगी आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी यांचे आभार आहोत. धन्यवाद.
तर आमचं इथं फुगना फुगलाय, काय वाटतंय जरासाच पाहिलाय पण इथं असा जीव मेटा कुठं आलाय. मित्रांनो रावपणचा शंभर टक्के पण काय नाही शकत पूर्ण आपण समोरून बघू शकता.
डीजे डीजे जरा बंद कर. लक्षात नसते. डीजे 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 ऑपरेटर.
इकडं मस्त डेकोरेशन केलेलं आहे बघा समोर केलंबाईचा. या साईडनं दिसेल की नाही काय माहिती नाही.
मंगलनाथ गोपाल माली, श्री मंगलनाथ गोपाल माली राहणार खैरणे यांच्याकडून आईच्या चरणी शंभर रुपयाची देणगी आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी आपले आभारी आहोत. धन्यवाद.
यश राजेश भोईर, यश राजेश भोईर राहणार खरोशी या भक्तगणांकडून माऊलीचरणी एकशे दहा रुपयाची देणगी आलेली आहे. तरी पण ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचे आभारी आहे.
तुमका तुझं झाला का लगेच पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद.
मित्रांनो आई इथेच प्रकट झालेली सोन्याच्या ढोलामध्ये.
हिराजी रोहिणी सावंत, हिराजी रोहिणी राहणार अलिबाग यांच्याकडून आईच्या चरणी पाचशे रुपयाची देणगी आलेली आहे. तरी श्री केलंबादेवी ग्रामस्थ मंडळ खरोशी आपले आभारी आहोत. धन्यवाद.
पूर्वा संत वारसे, पूर्वा संत वारसे हा काळे बघून आहे. या भक्तगणाकडून माऊलीच्या चरणी पाचशे पाच रुपयाची अशी भरघोस देणगी आलेली आहे.
मेघनाथ पंढरीनाथ पाटील आपण कुठे आहात?
इकडे मित्रांनो डीजे होतं.
मेघनाथ पंढरीनाथ पाटील आपलं
खरोशी त्यांचे आभार आहे.
मित्रांनो आईचा गाभारा बघा समोर आणि गर्दी बघा समोर, भरपूर गर्दी. आईचा गाभारा, ते आई केलंबा माता आणि आपल्या कसं आहे बघा समोर चलचित्र दिसतंय ना, तशी केल्यात ना प्रकट झाले माता समोर बघा. आणि इकडे डीजे लागलाय. मित्रांनो आईचं दर्शन मस्त झालंय, म्हणजे एक अर्धा तास गेला पण दर्शन खूप चांगलं झालं. आणि इकडे मंदिर आहे आणि इकडे केलंबा जे अट्रॅक्टिव्ह पॉईंट म्हणजे आई तर नवसाला पावतेच, हाकेला धावतेच, आणि इथे जास्त डान्स केला जातो. म्हणजे अट्रॅक्टिव्ह पॉईंट म्हणजे डान्स महत्त्वाचा. इथे सकाळी पासून ते सं रात्री बारा वाजेपर्यंत डान्स असतो. जो कोण जो कोणी भक्त येईल तो इथे पहिला डान्स करणार. आणि इकडे जे आहेत ते नवस बोललेले आहेत. तर इथे भाऊ भाऊ पण आमचे नवस बोललाय, तर भाऊंना विचारूया कशाबद्दल नवस बोललाय. इथे नऊ दिवस राहतात, ते सर्व नवस बोललेले माणसं आहेत.
या प्रियकांता
मंदिराचे वरचा लोकेशन बघू शकता तुम्ही, खूप प्रसन्न आहे.
सर्व भाविक भक्तांना एक कळकळीची विनंती आहे, कोणी चाय आणि प्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये, ही नम्र विनंती.
श्री संत माऊली महिला मंडळ चित्रण चित्रण याचकडून माऊलीसाठी पाचशे एकावन्न रुपयाची अशी भरघोस देणगी आलेली आहे.
तर काय तुम्हाला कसं वाटतंय नवस बोलून? किती दिवस? नऊ दिवस काय इकडंच काय? कशाबद्दल नवस बोललेला?
असाच एक नवस मावशी बोलली होती.
हा,
आजारी होती म्हणून मावशी आज नवस बोलली होती.
मग तो तुम्ही पूर्ण केलात. हे आमचे भाऊ, हे यांच्या मावशीने नवस बोललेला यांच्यासाठी, तर ते पूर्ण करायला आलेत. नऊ दिवस इथेच राहणार.
पूर्ण मारा कॅमेरा, उपवासवाली कॅमेरा मारा, उपवासवाली सर्व आहे तुम्ही.
हा काय हो काय, सर्वही नवस बोललेले आहेत, सर्व नवस बोललेले आहेत, इथेच राहतात. वरून आलोय आता थोडं काहीतरी खरेदी. तर ट्रॅक्टर्स बघितलाय, बघू दे जरा वाजव. अलिबागचा कोलीला सबस्क्राईब करा, नक्की करा हो. हां <laughs> काय प्राइस आहे ते? काय कमी?
तर फायनल मित्रांनो केलंबाईचं दर्शन झालं, खूप मजा केली, खूप नाचलो आणि पाय पण दुखायला लागलेत. तर अं, काय वाटतं मिंका, दर्शन कसं झालं? मित्रांनो गॉगल कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. <laughs> मस्त रस्ते कमाल सस्ते में घेतलाय, शंभर रुपयाला काम पच्चीसमध्ये. तर व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye, take care.